कांद्याची तेजी मंदी समजून घेण्यापूर्वी कांद्याचं वार्षिक क्रॉप बॅलन्स शीट काय आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दररोज आपली भारताची गरज ही पन्नास हजार टनाची आहे, तर महिन्याची गरज आपली पंधरा लाख टनाची आहे. तर वर्षाकाठी आपल्याला साधारणपणे यानुसार आपल्याला एकशे ऐंशी लाख टन आपलं एकशे सत्तर ते एकशे ऐंशी लाख टन एवढं आपलं कन्झम्पशन आहे. आता आपलं उत्पादन किती होतं ते पाहूयात आपण. तर आपलं उत्पादन या वर्षाचे लेटेस्ट जे आकडे आहेत तर ते दोनशे वीस लाख टनाचे आहेत आणि आपण कांद्यातली घट पकडून साधारणपणे आपल्याकडे पस्तीस ते चाळीस लाख टन कांदा हा अतिरिक्त ठरतो. त्यामुळे हा कांदा एक्सपोर्ट होणं गरजेचं असतं. आता एक्सपोर्टचे नंबर्स आपले जर पाहिले तर आपण साधारणपणे तीन दोन ते तीन लाख टनादरम्यान दर महिना आपलं एक्सपोर्ट होत असतं. हायेस्ट एक्सपोर्ट आपला साडेतीन ते चार लाख टनापर्यंत प्रति महिना होऊ शकतो. दोन हजार सोळा सतरामध्ये पस्तीस लाख टन एवढा आपण एक्सपोर्ट केला होता. त्यामुळे आपली एवढी क्षमता आहे की जेवढा सरप्लस येतो तेवढा आपण एक्सपोर्ट करू शकतो. तर जर कांद्याचा एक्सपोर्ट नियमितपणे सुरू राहिला तर शेतकऱ्याला साधारणपणे पंधराशे रुपयाच्या वर दर मिळतो आणि जेव्हा जेव्हा पंधराशे रुपयाच्या वर दर मिळतो शेतकऱ्याला तेव्हा त्याला तो किफायती बाजारभाव असतो. पण ज्या वेळेला काही कारणांमुळे एक्सपोर्ट कमी होतो, बंद होतो किंवा एक्सपोर्टवर बॅन येतो त्यावेळेला आपला कांदा कांद्याचा जो बाजारभाव असतो बाजार समित्यातला तर तो हजार रुपयाच्या खाली जातो किंवा नऊशेच्या पण खाली जातो आणि हजार ते नऊशे ही तो तोटा होतो या केसमध्ये शेतकऱ्याला. तर म्हणून डोमेस्टिक मार्केटमध्ये जर कांद्याचा दर हा संतुलित ठेवायचा असेल तर एक्सपोर्ट सुरू राहणं गरजेचं असतं. एवढंच. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वेळोवेळी पीक लागवड पीक लागवडीची आकडेवारी मिळणं खूप गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की बऱ्याचदा <clears throat> होतंय असे की कांद्याखालचं क्षेत्र वाढत जातं आणि त्याची पूर्वकल्पना शेतकऱ्यांना नसते आणि शेतकरी कांदा लावत जातो. या प्रक्रियेमध्ये सूचना अशी आहे की सरकारने दर महिन्याला सबंध देशभरामध्ये कांद्याखालचं क्षेत्र किती लागवड झालेलं आहे त्याची आकडेवारी वेळोवेळी प्रसिद्ध करावी, दर महिन्याला प्रसिद्ध करावी. त्याचबरोबर त्या महिन्याला एक्सपोर्ट किती झालेला आहे तो आकडाही प्रसिद्ध करावा आणि त्या महिना अखेर देशामध्ये किती इन्व्हेंटरी किंवा किती कांद्याचा स्टॉक अवेलेबल आहे तोही आकडा द्यावा. याने होईल असं, त्याचं एक उदाहरण देऊन मी सांगतो की आत्ता डिसेंबर अखेरपर्यंत जर आपल्याला नोव्हेंबर आधीची जर कांद्याखालचं संबंध देशातलं का रबी कांद्याखालचं क्षेत्र दहा टक्क्यांनी वाढलंय किंवा वीस टक्क्यांनी वाढलंय हे जर आपल्याला समजलं तर आपण लेट रबीमध्ये म्हणजे जानेवारीमध्ये शेतकरी कांदा लागवड करताना एक विचार करेन की ऑलरेडी जर वीस टक्के लागवड जास्त झाली तर आपण क्षेत्र कमी करावं. मागच्या वर्षी फेब्रुवारी पंधरापर्यंत कांद्याच्या लागवडी सुरू होत्या आणि आतापर्यंतचं हे रेकॉर्ड आहे की इतक्या उशिरापर्यंत रबीच्या लागणी सुरू होत्या. तर मला असं वाटतं की गव्हर्नमेंटकडनं हे आकडे मिळणं खूप गरजेचं आहे, ज्याने असा क्रॉप गायडन्स मिळणं खूप गरजेचं आहे की ज्याने शेतकऱ्यांना लागवडीचं नियोजन करताना उपयोग होऊ शकेल.
आता भारतात कांद्यामध्ये प्रमुख समस्या उत्पादनाची नाही आहे, म्हणजे आपल्याकडे अत्यंत गुणवत्तापूर्ण उत्पादन मिळत आहे. <clears throat> आलेलं उत्पादन किंवा आलेल्या इन्व्हेंटरीचं मॅनेजमेंट कसं करायचं हा आपल्या पुढचा प्रश्न आहे आणि त्यासाठी एक्सपोर्ट हे सगळ्यात चांगलं टूल आहे. जर एक्सपोर्ट विषयक निर्णय जर योग्य वेळी आपण घेतले तर त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट येतो. याचं उदाहरण सांगतो. आपण <clears throat> जुलै दोन हजार अठराला आपण पाच टक्के एक्सपोर्ट सबसिडी दिली आणि त्यामुळे काही प्रमाणात आपला माल एक्सपोर्ट व्हायला मदत झाली. पण त्याच वेळेला जर आपण दहा टक्के एक्सपोर्ट सबसिडी दिली असती की जी आत्ता आपण डिसेंबर अठ्ठावीसला जाहीर केली, ती जर आपण जुलैला दिली असती तर आपला माल अधिक एक्सपोर्ट झाला असता. त्याचं कारण असं आहे की पाकिस्तानची करन्सी आपल्यापेक्षा पंधरा वीस टक्क्यांनी अधिक वीक झाली आणि त्यांना एक्सपोर्टची पॅरिटी त्यांना चांगली आली, म्हणजे एक्सपोर्टची डिमांड त्यांच्याकडे बऱ्यापैकी गेली असं एक्सपोर्टर लोकांचं म्हणणं आहे. मूळ मुद्दा इथे असाच येतो की आपला माल जास्तीत जास्त एक्सपोर्ट करण्यासाठी पॉलिसी पॉलिसीविषयक निर्णय हे अतिशय वेगाने आणि योग्य वेळी घेतले पाहिजे. ते घेतले तर त्याचे लॉंग टर्म इम्पॅक्ट अतिशय चांगले येतात. जेवढा जास्त माल आपला एक्सपोर्ट होईल तेवढा देशांतर्गत सप्लाय ग्लट कमी होईल आणि पर्यायाने बाजारभाव आपले उंच राहतील. त्यामुळे एक्सपोर्ट विषयक निर्णय अतिशय वेगाने योग्य वेळी घेतले गेले पाहिजेत. पुरेशा प्रमाणात रेल्वे उपलब्धतेबरोबरच रेल्वेसाठी जे भाडं आकारणी होते साधारणपणे पासष्ट टनासाठी भाडे आकारणी होते आणि ॲक्च्युअल सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस टन एवढाच कांदा बसतो आणि त्यामुळे वरचं जे वरची जी तफावत आहे ही जर अनुदान रूपाने व्यापाऱ्यांना मिळाली तर त्याचा प्रभाव हा स्थानिक मार्केटवर तो पैसा शेतकऱ्यांना वळता करता येतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर कांद्यासाठी जी काही अवाजवी जी काही भाडे आकारणी होते व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार त्याच्यावर काम करायला पाहिजे आणि ते कमी करून देणं किंवा त्यासाठी अनुदान देणं शक्य आहे का हे बघण्याची गरज आहे. आता आपल्या देशात समस्या ही आहे की आपण एक एकर कांदा जो आपण <clears throat> लागवड करतो त्यावेळेला त्या एक एकरात म्हणजे सरासरी एक एकरामध्ये उत्पादन तुमचं दीडशे क्विंटल येणार आहे की दोनशे क्विंटल येणार आहे हे मोजणारी यंत्रणा आज आपल्या देशात अस्तित्वात नाहीये. अमेरिकेमध्ये दर महिन्याला अमेरिकेचं कृषी खातं यू एस डी ए दर महिन्याला अशा प्रकारचे सर्वेज घेते आणि दर महिन्याला प्रॉडक्टिव्हिटी किती राहील याचा एक अंदाज तिथल्या मार्केटला, पॉलिसी मेकर्सला आणि फार्मर्सला देत असते आणि त्यानुसार सगळं प्लॅनिंग होतं. भारतामध्ये आज प्रायव्हेट सेक्टरमध्ये artificial intelligence, big data analysis, remote sensing यामध्ये काम करणाऱ्या खूप चांगल्या प्रायव्हेट फर्म्स, एंटरप्रिनर आहेत आत्ता. त्यांची मदत सरकारने घ्यावी आणि अशा प्रकारे आपल्याकडे प्रॉडक्टिव्हिटी किती राहील नेमकी. आता रबी कांद्याची प्रॉडक्टिव्हिटी किती राहील देशभरामध्ये, क्षेत्र तर समजा समजा क्षेत्र जर तुमचं बारा लाख हेक्टर आहे वर्षभराचं, पण त्या बारा लाख हेक्टरची प्रॉडक्टिव्हिटी किती येणार आहे हे मोजणारी यंत्रणा जर आपण तयार केली आणि तसं जर आपण प्रोजेक्शन देऊ शकलो तर त्याचा आपल्याला एक्सपोर्टचे नियोजन करताना उपयोग होऊ शकतो.
शेतकऱ्यांना लागवड करताना उपयोग होऊ शकतो आणि इव्हन गव्हर्नमेंटला लोकल जी इन्व्हेंटरी करायला लागते, माल खरेदी करायला लागतो वेगवेगळ्या स्कीम्समध्ये, त्यासाठी पण त्याचा फायदा होईल आणि कांद्यासाठी तर हे टॉप प्रायोरिटीने करायला पाहिजे असं. आता सरकारने जो दहा टक्के एक्सपोर्ट सबसिडीचा निर्णय घेतलेला आहे तर तो अतिशय चांगला आहे आणि जून महिना अखेरपर्यंत दहा टक्के एक्सपोर्ट सबसिडी लागू राहणार आहे. यामुळे होईल काय की या कॅलेंडर वर्षाच्या पहिल्या सहा माहीत कांद्याचा एक्सपोर्टचे नंबर्स खूप चांगले येतील आणि ज्या ज्या वेळेला असे नंबर्स चांगले येतात त्या त्यावेळेला डोमेस्टिक मार्केट्समध्ये कांद्याचे ॲव्हरेज भाव जो असतो बाजार समित्यातला तो खूप चांगला असतो. एक साधं उदाहरण देतो की सपोज जर आपल्याला पंधराशे रुपये जर सरासरी दर मिळाला पुढच्या सहा महिन्यामध्ये आणि किंवा वर्षभरामध्ये जर आपल्याला पंधराशे रुपये सरासरी दर मिळाला कांद्याला तर दोनशे वीस लाख टन उत्पादनापासून आपल्याला छत्तीस हजार कोटींचं अर्निंग शेतकऱ्यांना होतं आणि जर हजार रुपये सरासरी दर मिळाला वर्षभर तर आपल्याला बावीस हजार कोटी रुपये मिळतात. म्हणजे कांद्याला पाचशे रुपये जरी जास्त भाव मिळाला तर आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेत पर्यायाने देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठ्या प्रमाणावर एक चलन पैसा निर्माण होतो आणि ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या वेळेला लिक्विडिटी अशा प्रकारे वाढते त्या त्यावेळेला एकूणच ग्रामीण इकॉनॉमी ग्रामीण इकॉनॉमीशी रिलेटेड ट्रॅक्टर सेल्स असतील, बी बियाणं, अवजारं किंवा एंटायर जी काही इकोसिस्टम आहे रुरल अर्थव्यवस्थेशी संबंधित तिला एक बूस्ट मिळतो. म्हणून कांद्याचा एक्सपोर्ट सुरू राहणं हे केवळ शेतकऱ्यांच्या हिताचं नाही तर पूर्णपणे रुरल इकॉनॉमीच्या आणि पर्यायाने देशाच्या इकॉनॉमीशी रिलेटेड हा विषय आहे. त्यामुळे अशा प्रकारचे निर्णय हे योग्य वेळी आणि वेगाने झाले पाहिजेत. परवाच बातम्या अशा होत्या की दुष्काळी स्थितीमुळे कांद्याचं क्षेत्र कमी होण्याऐवजी वाढतंय. आता हे नेमकं काय आहे की कांद्याचं क्षेत्र दुष्काळी स्थितीत का वाढतंय? त्याचं कारण आता उदाहरणार्थ आता ऊसासारखं लॉंग टर्म लॉंग रनचं जे पीक आहे ऊसा ऊसातलं, तर समजा एप्रिल मे मध्ये जर आपल्याला असं दिसतं की ऊसाला पाणी पुरणार नाही आणि ऊस येणारच नाही, तर मग ते पाणी कुठं वळतं करायचं? तर त्याच्यासाठी सगळे हॉर्टिकल्चर क्रॉप्स आपल्याकडे आहेत, त्यातलं सगळ्यात फेवरेट आहे कांदा. तर मग आपल्याला बऱ्याचदा हे लक्षात येत नाही की दुष्काळी स्थिती जरी असली तरी दुष्काळी स्थितीमध्ये जे काही पाणी उपलब्ध आहे ते पाणी कांद्याखाली वळतं होतं आणि कांदा हा तीन महिन्याचं पीक आहे. तुमचं सपोज आता तुम्ही तीन चार महिन्याचं पीक आहे, नोव्हेंबरमध्ये जर केलं तर तुमचा फेब्रुवारी मार्चमध्ये हार्वेस्ट होऊन जातो आणि पुढे पाणी नाही पुरलं तरीही आपल्याला तशी आवश्यकता भासत नाही. मुद्दा असा आहे की बऱ्याचदा आपण असा अनुमान बांधतात शेतकरी की दुष्काळ आहे म्हणून कांद्याखालचं क्षेत्र कमी होईल किंवा कांद्याला पाणी पुरणार नाही म्हणून आपण आपल्या आहे ते सगळं क्षेत्र कांद्याखाली वळतं करायचं किंवा कांद्याखालचं क्षेत्र वाढवायचं. दोन हजार पंधराला पण असाच ट्रेंड दिसला होता की नगर जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर कांद्याखाली क्षेत्र वळतं झालं होतं ऊसाचं. आणि ह्या वर्षी सुद्धा आत्ताच्या काही बातम्या येत आहे रिसेंट की या वर्षी सुद्धा रांगडा कांद्याखालचं क्षेत्र वाढताना दिसते आणि नगर, खास करून नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक गावांमध्ये कांद्याखालचं क्षेत्र हे वाढताना दिसते. आता जे खूप दुष्काळी तालुके आहेत, उदाहरणार्थ आता सिन्नर आहे, येवला आहे, ह्या तालुक्यांची गोष्ट ठीक आहे की इथे कांद्याखालचं क्षेत्र कमी होऊ शकतं, परंतु जिथे पाण्याचे सोर्स आहेत म्हणजे नदीकाठ, तुम्ही हे बघा कुठलीही नदी पहा की गोदावरी नदी आहे किंवा गिरणा नदी आहे, त्याचा डावा आणि उजवा दहा दहा किलोमीटरला तुम्ही बघा की तुम्हाला अंदाज येईल की कांद्याखालचं क्षेत्र कमी होते की वाढते. नद्या, लाभक्षेत्र, त्याचे कालवे, त्याचा डावा उजवा हे जर आपण जेव्हा आपण पाहतो तेव्हा कांद्याखालचं क्षेत्र फार मोठ्या प्रमाणावर जिथं जिथं पाण्याची उपलब्धता आहे किंवा प्रोटेक्टेड इरिगेशन, संरक्षित सिंचनाची साधनं जिथं जिथं उपलब्ध आहेत तिथं तिथं कांद्याखालचं क्षेत्र दुष्काळात सुद्धा वाढतं. म्हणून असं अनुमान बांधून की दुष्काळ आहे म्हणून कांद्याखालचं क्षेत्र घटेल म्हणून आपण कांदा वाढवूयात असं मला वाटतं की काही योग्य ठरणार नाही. कांद्याची समस्या उद्भवण्यापूर्वी आपण उपाययोजना करू शकतो का किंवा त्याची लक्षणं तशी दिसतात का, तर त्याचं उत्तर हो असं आहे. यावर्षी मे अखेर पर्यंतचा जो आकडा आहे, मे अखेरपर्यंत आपण जो उन्हाळा कांदा हार्वेस्ट केला तो हार्वेस्ट केलेला कांदा स्टॉक झाला सत्तर ते ऐंशी टक्के. तर स्टॉक झालेल्या कांद्याचा एक नंबर नाफेडने दिला होता, तर तो नंबर असा होता की मागच्या वर्षी पंचेचाळीस लाख टन कांदा स्टॉक झालेला, तुलनेने या वर्षी दोन हजार अठरा मे अखेरपर्यंत रब्बी किंवा उन्हाळा हा पंचावन्न लाख टन कांदा स्टॉक झाला असा एक आकडा नाफेडने दिलेला होता. आता पंचावन्न लाख टन आकडा हा नाफेडचा होता, प्रायव्हेट एस्टिमेट त्यापेक्षा जास्त होते. म्हणजे नाफेडच्या आकड्यामध्ये आपल्याला वीस टक्के फक्त स्टॉक वाढताना दिसतोय, प्रायव्हेट एस्टिमेट पन्नास टक्क्यापर्यंत होते, प्रायव्हेट व्यापारी ज्यांची ऑब्झर्वेशन सांगत होते. तर याचा अर्थ असा आहे की ही समस्या जून महिन्यात किंवा मे अखेरपर्यंतच डेव्हलप म्हणजे समस्या डेव्हलप झालेली होती. आपल्याकडे ऑल टाइम हाय इन्व्हेंटरी किंवा कांद्याचा साठा कांदा चाळींमध्ये आहे हे मे अखेरलाच स्पष्ट झालेलं होतं. त्यावेळेला जर आपण एक्सपोर्ट सबसिडी पाच ऐवजी दहा टक्के करणं किंवा त्याच्या आधी एक्सपोर्ट सबसिडी वाढवणं अशा प्रकारचे उपाय जर त्याच वेळी आपण केले किंवा आता आपण रेल्वे संदर्भातले भाडे वाढ किंवा रेल्वेची उपलब्धता करण्याचे जे निर्णय आता घेतोय ते त्याच वेळेला जर आपण केलेले असते तर त्याचे आज परिणाम खूप चांगले दिसले असते. म्हणून समस्या लक्षणं दाखवते, समस्या पूर्णपणे डेव्हलप झालेली असते आधी, त्यावेळेला सगळ्या मशिनरीजनी, सगळ्या गव्हर्नमेंट यंत्रणांनी, पॉलिसी मेकर्सनी आणि फार्मर्सनी सुद्धा मला वाटतं त्याच वेळेला काम करायला पाहिजे. फार्मर्सचा मुद्दा यासाठी आहे की फार्मर्स शेतकऱ्यां सपोज जर आपल्याकडे उन्हाळा कांद्याचा स्टॉक जर नोव्हेंबरपर्यंत पुरेल एवढा स्टॉक असेल तर आपण पावसाळी कांद्याखालचं क्षेत्र कमी करू शकतो का, हा पण मुद्दा विचारात घेतला पाहिजे. पावसाळी कांदा सुद्धा यावर्षी तोट्यात गेला, त्याचं कारण उन्हाळा कांद्याने त्याला प्रचंड स्पर्धा दिली. म्हणून या सगळ्या गोष्टी सगळ्या घटकांनी विचारात घेणं गरजेचं आहे असं वाटतं.